सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सप्रेम जय भीम. कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की शिर्डी येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीमध्ये साईप्रसाद निवासस्थानचे लिपिक राजाराम अंतू साळवे हे प्रदीर्घ सेवेनंतर सेवेतून निवृत्त झालेत. त्यानिमित्ताने त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा समारंभ रविवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत संपन्न होणार आहे. तरी सर्व मित्रमंडळ, आप्तेष्ट, नातेवाईक, सगे सोयरे यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छारूपी आशीर्वाद देण्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ठिकाण साई पालखी निवारा, शिर्डी, निघोज नगर, मनमाड रोड. स्वागतोत्सुक बाळासाहेब अंतू साळवे, जयश्री राजाराम साळवे, राधिका मयूर गिबुवन, प्रज्ञाप्रसाद वाघमारे, रोहिणी नानासाहेब गायकवाड, सुनील राजाराम साळवे, रुपाली सुनील साळवे, कुमारी उत्कर्षा, स्वरा रियांशी, ऋषीराज दिगंबर. समस्त साळवे परिवार, सावळी विहीर बुद्रुक.